लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने तपोवनातील कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात सहभागी 10,000वर अनुष्ठार्थींनी समारोप प्रसंगी समाज घडवण्याचा संकल्प केला. या सोहळ्याचा समारोप रविवारी काल सद्गुरू शांतिगिरीजी महाराजांच्या उपस्थितीत झाला. तपोवन येथे आयोजित या सोहळ्याच्या सांगतेच्या निमित्तानं रविवारी पहाटे नित्यनियम विधी, बाबाजींच्या चरण पादुकांना अभिषेक, पालखी मिरवणूक, संत ब्राह्मण आणि अतिथी पूजन करण्यात आले. व्यासपीठावर काशीतील महामंडलेश्वर श्री श्री 1008 भवानी नंदन यती महाराज, जम्मू काश्मीर येथील महामंडलेश्वर दिव्यानंद सरस्वतीजी महाराज, श्री 108 महंत स्वामी सेवागिरी महाराज, स्वामी लक्ष्मणगिरी महाराज यांच्यासह आश्रमातील महंत ब्रह्मचारी तसेच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्यासह नाशिक शहरातील भाविकांची खास उपस्थिती होती.
इकडं लक्ष द्या. जिथं पुरुष बसलेले तिथं
यावेळी या सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे तसेच विलास पांगारकर यांनी आपले प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे.
जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे आज 34वी पुण्यतिथी निमित्ताने आपल्या रामभूमीमध्ये हा कार्यक्रम 34व्या पुण्यतिथीचा साजरा झाला. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जनार्दन स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथी साजरी केलेली आहे. यांनी 18वं पुण्यस्मरण काशी इथं भव्य असा महाराष्ट्रातला जनार्दन स्वामीच्या नावाने आश्रम स्थापन करून आणि तिथं महाराष्ट्रातले जेही माणसं सेवक जातील त्यांना मोफत राहायची व्यवस्था होईल अशा कल्पनेतून काशी इथंसुद्धा मोठा आश्रम झालेला आहे. त्या 18व्या पुण्यस्मरणालासुद्धा आम्ही काशी विश्वेश्वरावर हेलिकॉप्टरने पुष्पदृष्टी केली होती आणि गोरगरीब लोकांना 2100 गोरगरीब लोकांना आम्ही काशी इथं शांतगिरी महाराजांच्या आशीर्वादाने नाशिक जिल्ह्यातल्या आमाम गरीब जनतेला आम्ही तिथं नेलं होतं. आज जो इथं कार्यक्रम झाला, मी महाराजांनी जो इथं जनतेला आशीर्वाद दिला आणि संभाजीनगरचे संदीपान भुमरे पालकमंत्री ते सुद्धा इथं भेट दिली, त्यांनीही इथं आशीर्वाद घेतला. तसंच आज एवढ्या मोठ्या संख्येने शांतगिरी महाराजांनी सर्व जनतेला तपोवनामध्ये एकत्र गोळा करून आणि आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या छावा संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो. असेच धार्मिक कार्यक्रम हो आणि सरकारला सद्बुद्धी येवो, मराठा आरक्षण लवकर दिलं पाहिजेत अशी ही सद्बुद्धी येवो, हीच आज या तपोवनामधून मी भावना व्यक्त करतो.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राजू पवार आणि आम्ही सर्वजण मिळून सर असतील, मुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं महाराज, आणि त्यांनी येण्याचं कबूलसुद्धा केलं होतं. पण आपल्याला सगळ्याला कल्पना आहे सध्याची परिस्थिती आणि काही कामानिमित्त येऊ शकले नाही, पण आज शासनाच्या वतीनं त्यांनी मला इथं पाठवलेलं आहे. पण मला एक सांगायचं की बोलत असताना की सरांनी सांगितलं, आपण बघतो की अनेक ठिकाणी आपला हा सोहळा पार पडतोय. यावर्षी नाशिकमध्ये चौथी पुण्यतिथी आपण साजरी करतोय. मला सांगायचं की एक चांगलं काम त्या अधिष्ठाना माध्यमातून आता सरांनी सांगितलं, जे शासन करू शकत नाही ते महाराजांच्या आशीर्वादानं कित्येक तरुण जे व्यसनाधीन होतात, आता आपण बघितलं असेल बऱ्याचशा तरुणांनी वर हात केले आणि त्यांनी सांगितले या अधिष्ठानामुळं, महाराजांच्या आशीर्वादामुळं आम्ही व्यसनामुक्त आम्ही झालेलो. एक चांगलं कार्य या निमित्तानं पुण्यतिथीच्या निमित्तानं होतोय. म्हणून मी महाराज आपला जास्त सगळ्याचा वेळ घेणार नाही, पण पालकमंत्री या नात्यानं संभाजीनगर जिल्ह्याचा आपल्या वेरूळसाठी, वेरूळ आश्रमासाठी जी जी काही मला मदत करता येईल ती मदत करण्याचा माझा 100% प्रयत्न राहील.
या सोहळ्यासाठी आलेली कोणतीही व्यक्ती ही उपाशी जाऊ नये याकरता सांगतेच्या दिवशी तब्बल 1500 किलोपेक्षा जास्त मसाले भात, लापशी तसेच बुंदी असा महाप्रसाद तयार करण्यात आलेला होता आणि तो प्रत्येकाला वितरित करण्यात आला. जय बाबाजी भक्त परिवार देव देश धर्मासाठी कार्य करत आहे. बाबाजींनी सुरू केलेल्या जपानुष्ठान परंपरेत मोठी शक्ती असून त्यात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनाला योग्य दिशा मिळणार आहे. यावेळी प्रचंड जयघोषानं हजारो साधकांच्या मौनव्रताची सांगता झाली. या सोहळ्याच्या निमित्तानं भाविकांनी 20,000वर वह्यांवर ओम जनार्दनाय नमः नामजप लिहिला. या सर्व वह्या आता वेरूळ ओझर आश्रम या ठिकाणी संकलित करण्यात येतील आणि त्या वह्यांपासून जनार्दन स्वामी महाराजांची मूर्ती साकारण्यात येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.